उतरिते लिंबलोना, उतरिते लिंबलोना, तुझी ओवाळते मी काया, कोणाची झाली दृष्ट तुला माझ्या रे राम राया. लिंबानी मिठानी आणखी मिरच्यानी दृष्ट काढू लागल्या कौशल्या माता. कोणाची? पण आता दृष्ट त्या नव्हत्या काढीत. एक वयस्कर म्हातारी होती त्या नगरामध्ये, जिच्याकडे झाड लोट याचं काम दिलेलं होतं. अनेक दास्या होत्या, अनेक दास्या, श्रीमंत घराणं. ती दासी म्हटली एक म्हातारी, कौशल्या माता म्हणतात, आजी माझ्या लेकराला दृष्ट झाली, दृष्ट काढा हो. मग आता ती आजी काढू लागली. ती म्हणते, पहिले तर कौशल्या मी तुझ्या या लालाचे दृष्ट, तुझ्या या पोराचे दृष्ट लिंबानं काढते. तिनं घेतलं लिंबू, मिरच्या घेतल्या, काढू लागले दृष्ट. पण मिरच्याचा ठसका लागला रामाला आणि ते जास्तच रडू लागलं. आणि ज्या जुन्या आज्या असतात का, त्यांची दृष्ट काढायची पद्धतच फार वेगळी असते, बरोबर की नाही? माझी साताऱ्याकडं कथा होती बरं का, तिथला अनुभव सांगते. कथा होती, पहिला दिवस कथेचा झाला, एकदम चांगली कथा झाली. आणि ज्या घरी आम्ही राहिलो होतो त्या घरी एक म्हातारी राहत होती. ती म्हातारी म्हणते, बाय दीदी किती चांगली कथा केली ग माय लेकरांनी, वा वा तुला दृष्ट झाली असणार. म्हणलं आजी नाही नाही, मला दृष्ट होतच नाही. ती म्हटली नाही नाही माय, मला तुझी दृष्ट काढायची. आता तिथंच तिच्याच घरी राहिला होतो, त्यामुळे त्या डंगरीला काही बोलता येईना. ती म्हटली नाही दृष्टच काढायची. म्हटलं ठीक आहे. तिचं घर असं अशी उभी होती ती समोर, आणि तिनं आवाज दिला, पप्प्या झाडू आण. ती जशी म्हणली झाडू आण, मला वाटलं आता ही मला झाडून काढते काय. तिनं झाडू आणले, फर्र दिशेनं वर न्यायची, फर्र दिशेनं खाली आणायची, फर्र दिशेनं वर न्यायची, फर्र दिशेनं खाली आणायची. म्हणलं आजी झालं का? आजी म्हटलं थांबा, अजून एक क्रिया राहिली. पप्प्या, पप्प्या म्हणजे तिच्या नातवाचं नाव होतं पप्प्या. म्हटली पप्प्या धोंडा घेऊन ये. ती धोंडा घेऊन ये. म्हटलं म्हातारे घाल माय डॉक्टर, म्हणजे म्हटलं राम नाम. तिनं धोंडा आणला, तो बी फर्र दिशेनं वर न्यायची, खाली वर खाली वर खाली वर. मला आजी झालं थांबा.
ती नेमकं शेतातून आलेली होती, तिच्या पायात होत्या चपला. आणि शेतातून आलेल्या चपला लय स्वच्छ राहतात का? साऱ्या चिखलानं भरलेल्या पावसाळ्याचे दिवस तिनं पायातली चप्पल काढली. ती काळी चप्पल राहते बघा जुनी, तुम्हाला माहित असेल. तिनं घेतली ती चप्पल चिखलानं भरलेली, वर न्यायची खाली आणायची, वर न्यायची खाली, कपडे भरले त्या चिखलाने सगळे माझे. असा डंगरीचा राग आला म्हणतान मला म्हणलं आजी झालं का, दोन मिनिटं थांबा. आजीला मोजून चारच केस होते. किती? चार, ते पण पांढरे पिकलेले. आणि महिनाभर आजीनं डोकं धुतलेलं नव्हतं. ते चार केसाची येणी उघडली, खालीवर खालीवर वास यायला लागला. म्हणलं आजी झालं का? थांबा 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 दीदी, पावसाळ्याचे दिवस होते, आधीच सांगितलं. ते शेवटी करतात ना तुमच्याकडे थू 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 करतात ना. बरं करे नका आजी, पण आजीच्या तोंडातले बत्तीसच्या बत्तीस रिटायर. आणि आजीला झालं होतं पडस. पडस कळतं ना, सर्दी, सर्दी झालेली होती. आणि आजी थू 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 आजी! जसं आजीनं छी केलं, आजीच्या नाका तोंडावरच सगळं मटेरियल माझ्या तोंडावर. तेव्हापासून ठरवलं एका पण म्हातारीच्या हातून दृष्ट काढायची नाही. पण रामाची दृष्ट कशी सुरू आहे? लिंबानं, मिठानं, पाण्यानं, कुणी मिरच्यानं काढताय, पण राम प्रभू काही रडायचे थांबेना. एक दासी जी होती ती म्हटली, माई ते बाहेरचे साधू येत ना, कधी कधी साधूच्या शापामुळे सुद्धा बाळ रडत असतं बरं का. बघा आता आपल्या बाळाचं रडणं कोणत्या जगातली अशी कोणती आई आहे जिला सहन होईल बरं का? ती बाळाला रडू देईन नाही ना. कौशल्या मातेला वाटते जाऊ द्या. शेवटी तयार झाल्या, मुख्य द्वार उघडलं आणि आपल्या बाळाला बाहेर घेऊन आल्या. जशा बाहेर घेऊन आल्या, कैलाशपती महादेवांनी हातामध्ये घेतलं आणि नाचू लागले. एवढा आनंद झाला त्यांना, रामरूपाचं दर्शन करू लागले, आनंदाच्या भरात नाचू लागले. आणि श्री राम प्रभूंचं सुद्धा रडणं तिथेच थांबलं. कौशल्या माता अचंबित झाल्या, अरे माझ्या बाळाला एवढे प्रयास करून रडणं थांबत नव्हतं, त्या महात्म्याच्या हातात गेलं की माझं बाळ रडायचं थांबलं. खरोखर हे महात्मे दिव्य आहेत, खरोखर हे महात्मे सत्य आहेत, दिव्य आहेत.